नमस्कार मंडळी, चला आज आपण गुढीपाडव्यानिमित्त घरच्या घरी 5 ते 10 मिनिटात साखरेची माळ कशी बनवायची ते बघूया. त्याआधी सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचं, आनंदाचं व भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग साखरेची माळ बनवायला लागणारं साहित्य बघूया. 1 वाटी साखर, पाव वाटी पाणी, 1 चमचा तूप. एका वाटीत पाणी घेऊन आपण त्यामध्ये दोरा भिजवून घेऊया. दोरा थोडासा जाडच घ्यायचा आहे. त्यानंतर मी आप्पे पात्रामध्ये साखरेची माळ बनवत आहे. आप्पे पात्राला आपण तूप लावून घेऊ, जेणेकरून आपली साखरेची माळ त्याला चिटकणार नाही. तुमच्याकडे जर आप्पे पात्र नसेल तर तुम्ही ताटामध्ये पण बनवू शकतात. ही सर्व प्रोसेस आपण आधीच करून ठेवायची आहे की आपला पाक तयार झाल्याबरोबर आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे. आप्पे पात्रामध्ये आपण भिजवलेला दोरा ठेवून घेऊ. आता आपण पाक बनवायला घेऊया. सर्वप्रथम साखर टाकू आणि पाणी टाकून घेऊ. आपल्याला ते कंटिन्यू ढवळून घ्यायचं आहे. जोपर्यंत पाक तयार होत नाही तोपर्यंत आपण ते हलवत राहू. आपला पाक तयार होत आलेला आहे, त्यात आपण सोडा टाकून घेऊ आणि पुन्हा चांगलं हलवून घ्यायचं ते. आपला पाक तयार आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी एका डिशमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा. गोळी तयार झाली की समजायचा आपला पाक तयार आहे. तुम्ही बघू शकता आपला पाक रेडी आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही या पाकामध्ये आपला आवडता रंग टाकू शकतात.
आता आपण त्या आप्पे पात्रामध्ये आपला पाक टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा पांढरा शुभ्र रंग आलेला आहे. अशी आपली साखरेची माळ तयार झालेली आहे. तुम्ही नक्की घरी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.